आणि जाता जाता आळंदीमधल्या महिलांमध्ये फार धाडसी कुणालाही न घाबरणाऱ्या आणि खूप वर्षापासून माझ्या आळंदीतल्या महिलांची जाम त्याच्याने तुम्ही तर काही जरी वयामी न्हाला पण इथे फ्रुटवाले धर्मशाळेमध्ये स्त्री आधार केंद्राचं आमचं केंद्रही चालत होतं आणि मेत्रेताई आणि इतर महिला इथल्या स्थानिक त्या ते केंद्र चालत होत्या तर तेव्हापासून आत्ता जन्मच पण त्या प्रत्येक मुलीचं एक नाव रुक्मिणी असतं तर माझं पण नाव पाळण्यात एक रुक्मिणी आहे इतका पंढरदृष्टी भागात चांगला जवळचा संबंध आहे आणि प्रत्येक वेळेला वाडीला जायचं आणि तिकडचं सगळं आध्यात्मिक काम बघायचं या सगळ्या कामामधूनच मी हळूहळू समाजकारणात राजकारणामध्ये काम करायला लागले आज महिलांचा सन्मान ठेवण्याची संकल्पना अक्षय महाराज भोसले यांनी आम्हाला अतिशय आनंद झाला सिद्धेश कदम यांनी मित्रांनी पाठिंबा आपल्यासमोर उभा केला आपला खरं तर कार्यक्रम संध्याकाळी पाच ला सुरू होणार होता पण आता सात वाजलेले आहेत महाराज तुमचा बरं आहे विषय सोनी आलेले बरोबर त्याच्यावर प्रश्न नाही आहे पण यांचे ज्यांचे घरातले अतिरात घरी आहे तर संध्याकाळी गरम चपातीच्या भाकरी मिळाली नाही तर काय करायचं हा प्रश्न आपली जबाबदारी असते आणि त्या पद्धतीने आपण काम करत असतो आज आलटीला आल्यावर महिला भेटल्यावर